नमस्कार मी प्रियांका पाटील आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया अहिल्यानगर जिल्हा हादरला आईला सून म्हणून हवी होती भावाची मुलगी मात्र मुलाने केले लव मॅरेज रागातून सुनेला गोठ्यातच जाळून केला तिचा खून अवघ्या दोन वर्षांपूर्वी प्रेम विवाह झालेल्या सुनेचा गोठ्यामध्ये जाळून पती सासू सासरा यांनी खून केल्याची धक्कादायक घटना मंगळवारी दुपारी तीन ते सहा या वेळेत पाथर्डी तालुक्यात घडली कीर्ती अनिकेत धनवे वय वर्ष असे या घटनेत खून झालेल्या विवाहितेचे नाव आहे याबाबत माहिती मिळताच पोलीस उपाध्यक्षक सुनील पाटील पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी तांबे आणि हरीश भोये यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली घटनास्थळी कीर्ती धनवे हिचा मृतदेह आगीमध्ये जळून खाक झाला होता त्यामुळे पोलिसांनी फॉरेन्सिक लॅब पथकाला बोलावले होते याबाबत या सविस्तर माहिती अशी की मुंबईच्या उल्हासनगर येथील कीर्ती हिचा विवाह पाथर्डी तालुक्यातील वडगाव येथील अनिकेत अंकुश धनवे याच्याशी दोन हजार तेवीस मध्ये झाला होता अनिकेत आणि कीर्ती यांचा हा प्रेम विवाह होता त्यामुळे अनिकेतची आई करुणा आणि वडील अंकुश यांना हा विवाह मान्य नव्हता कारण करुणा धनवे यांच्या भावाची मुलगी त्यांना आपल्या मुलाला पत्नी म्हणून करायची होती मात्र मुलाने प्रेम विवाह केल्याने त्यांना कीर्तीविषयी राग होता परिणामी सासू करुणा आणि सासरे अंकुश हे सून कीर्ती बरोबर चांगले वागत नव्हते तिचा ते सतत मानसिक छळ करत घटनेच्या दिवशी गावापासून दूर डोंगरात कीर्तीचे आजे सासरे एकटेच राहतात त्यांचे वय झाल्याने त्यांनाही इतरत्र चालता येत नाही त्यामुळे त्यांना स्वयंपाक करून देण्यासाठी तीन वाजण्याच्या सुमारास कीर्ती डोंगरात असलेल्या घरी गेली होती तिथे गोठ्यामध्ये कीर्तीच्या मृतदेहाचा जळून कोळसा झालेल्या अवस्थेत होता कीर्तीचे आई वडील मुंबई येथे असल्याने त्यांना फोनवरून कीर्तीचे मामा यांनी माहिती दिली बुधवारी पहाटे ते पाथर्डीत आले या प्रकरणी कीर्तीचे वडील संतोष विठ्ठल अंगरक राहणार उल्हासनगर यांनी पाथर्डी पोलिसात फिर्याद दाखल केली आहे पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करून घेतलाय राहुरी तालुका प्रतिनिधी प्रवीण शहाराम गायकवाड ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सब्सक्राइब करा तसेच लाईक आणि शेअरही करा